श्रावण महिना हा पावसाळ्यात येतो. धोधो पाऊस, सगळीकडे हिरवळ. या काळामध्ये आपली पचनशक्ती कमी होते आणि त्याचमुळे श्रावण महिन्यामध्ये हलक्या अन्नाला अधिक प्राधान्य दिलं जातं आणि याचमुळे श्रावणात मांसाहार करू नये, मद्यपान वर्ज्य करावं अशा गोष्टी सांगितल्या जातात. मग याचा अर्थ असा नाही की श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी अमावस्येला बरेच जण याला gatari amavasya म्हणतात, पण ही gatari amavasya नाहीये, ती गतहारी अमावस्या आहे. आणि या गतहारी अमावस्येलाच आपण ashadh amavasya म्हणून सुद्धा ओळखतो. या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कुलदेवीचा कुळाचार केला जातो. कुलाचार कुलधर्म करून या दिवशी कुलदेवीचा मानसन्मान केला जातो, कुलदेवीची ओटी भरली जाते. वर्षभर कुलदेवीची आपल्यावर कृपा राहावी यासाठी कुलदेवीच्या सेवा केल्या जातात. आणि मग या अशा एवढ्या पवित्र अमावस्येला गटारी असं नाव देऊन त्या दिवशी मांसाहार करणे हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि याच गतहारी अमावस्येला दीप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही दीप आहेत, म्हणजे जे काही दिवे आहेत, अगदी ठेवणीतले सुद्धा असतील ते सगळे काढले जातात, ते धुतले जातात, त्यांचं पूजन केलं जातं. आणि अशा गतहारी अमावस्येला गटारी अमावस्येचं नाव देऊन या दिवशी मांसाहार करणे हे पूर्णपणे चुकीचं आहे. गतहारी हा शब्द गत म्हणजे गेलेला आणि आहार या शब्दाचं मिश्रण आहे, ज्याचा अर्थ त्यागलेला आहार. आणि कालांतराने या गतहारीचा शब्द बदलत बदलत याचा अपभ्रंश करत करत याला gatari amavasya म्हटलं जाऊ लागलं. आणि श्रावण महिन्यामध्ये मग आपल्याला मांसाहार सोडावा लागणार आहे, त्यामुळे गटारी अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खायचं, दारू वगैरे या गोष्टी करायच्या, पार्टी करायच्या, हा जो ट्रेंड आहे किंवा या ज्या गोष्टी आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत. पण जेव्हा आपल्याला हे माहीत नसतं महत्त्व तेव्हा ठीक आहे, पण जेव्हा आपल्याला या गोष्टी समजायला लागतात, कळतात, तर तेव्हा मात्र जाणून बुजून कोणत्याही चुका करू नये. आणि या दिवशी नॉनव्हेज वगैरे न खाता आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी प्रत्येक महिलेने आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करावा, कुलदेवीची सेवा करावी, कुलदेवीची ओटी भरावी, पूर्णावरणाचा स्वयंपाक करून कुलदेवीला नैवेद्य दाखवावा. या गोष्टी केल्या तर नक्कीच तुमचं व तुमच्या कुटुंबाचं कल्याण होईल. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस जुलै गुरुवारी गतहारी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या आलेली आहे. या दिवशी आपल्या घरातील सगळे दिवे काढायचे आहेत, ते स्वच्छ करायचे आहेत. देवघरासमोर किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादा चौरंग किंवा पाट मांडून त्यावर वस्त्र अंथरायचा, रांगोळी काढायची.
छोटी छोटी तांदूळाची रास टाकायची आणि त्यावर जे काही तुमच्या घरातील सगळे दिवे आहेत ते ठेवून दिव्यांचं पूजन करायचं आहे. आणि या दिव्यांना कणकेचे दिवे बनवून बऱ्याच भागांमध्ये ओवाळलं सुद्धा जातं किंवा बऱ्याच भागांमध्ये फक्त हे दिवे प्रज्वलित केले जातात आणि त्यानंतर सुद्धा यांचं पूजन करून यांना नैवेद्य दाखवला जातो आणि दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. तर अशी ही दिव्यांची पूजा दीप अमावस्येच्या दिवशी नक्की कोणत्या वेळी करावी, सकाळी करावी, दुपारी करावी की संध्याकाळी करावी, का या पूजेचा काही शुभ मुहूर्त असतो, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा, ही दिव्यांची पूजा जी आहे ती तुम्ही शक्यतो सकाळी जितक्या लवकर तुम्हाला करता येईल तितक्या लवकर करण्याचा प्रयत्न करा. कारण का ही पूजा दिवसभर जर आपल्या घरामध्ये राहिली सकाळी केल्यामुळे तर त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक लहरी सकारात्मक लहरींमध्ये बदलतात आणि आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतं. त्यामुळे ही पूजा सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. आणि हो, इथे एक गोष्ट खास लक्षात घ्या की आपले देव पारुशे ठेवायचे, देवपूजा करायची नाही, बाकीची कामं तशीच ठेवायची आणि फक्त दिव्यांची पूजा करायची, तर असं करू नका. जेव्हा आपण कोणतंही व्रतवैकल्य करतो, कोणतीही पूजा करतो, तर त्या अगोदर सर्वात पहिले आपल्या देवांना स्नान घातलं पाहिजे. आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे, देवासमोर दीप प्रज्वलित करायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जी कोणती पूजा करणार आहात ती आपल्याला करायची आहे. कारण आपल्या घरातील देवांच्या आशीर्वादाने, आपल्या कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने, गुरूंच्या आशीर्वादाने सगळे व्रतवैकल्य जेव्हा आपण करतो तर तेव्हा त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं आणि जी काही प्रसन्नता, ज्या काही सकारात्मक लहरींसाठी आपण ही पूजा करतो तर त्या आपल्या घरामध्ये पूर्णपणे पसरतात. त्यामुळे देवपूजा या दिवशी सकाळी लवकर करा आणि त्यानंतर लगेचच ही दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. आता ज्या महिला जॉब करतात, ज्यांना सकाळी शक्य नाहीये, तर तुम्ही सकाळी या दिवशी लवकर उठा, देवपूजा करा, तुमच्या ऑफिसला कामाला तुम्ही जा. जेव्हा तुम्ही घरी याल तर त्यानंतर सायंकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं, सूर्य मावळल्याच्या नंतर पंचेचाळीस मिनिटं अगोदर, पंचेचाळीस मिनिटं नंतर किंवा सूर्य मावळल्याच्या दीड तास अगोदर आणि दीड तास नंतर हा जो कालावधी असतो याला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर या वेळेमध्ये तुम्ही सकाळी जर शक्य नाही झालं तर ही दिव्यांची पूजा जी आहे ती तुम्ही करू शकता. आता दिव्यांची पूजा कशी करावी अगदी साध्या सोप्या पद्धतीने, हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. त्यामध्ये दिव्याच्या अमावस्येची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्या दिवशी मुलांचं औक्षण वगैरे कसं करायचं, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता, त्यामुळे तुम्हाला खूप हेल्प होऊ शकते. आणि समजा सकाळी तुम्ही दिव्यांची पूजा केलेली असेल तर संध्याकाळी दिवे लागणीला सुद्धा हे सर्व दिवे प्रज्वलित करायचे, यांना हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, नैवेद्य म्हणून थोडीशी साखर ठेवायची आणि अगरबत्ती धूप ओवाळून घेऊन या दिव्यांना नमस्कार करायचा आहे आणि शुभं करोती आवर्जून संध्याकाळच्या वेळी म्हणायची आहे. आणि काही महिलांना मला चला सकाळच्या वेळेस शक्य झालं नाही, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस शक्य झालं नाही, तर या दिवशी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही दिव्यांची पूजा करू शकता. यासाठी हाच शुभ मुहूर्त, याच वेळेत पूजा करा, त्याच वेळेत पूजा करा असं काहीही नाही. काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला दिव्यांचं पूजन करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करा.
कृतज्ञता
या दिवशी बरेच जण कणकेचे दिवे बनवून त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवळतात. तर एक गोष्ट लक्षात घ्या, बरेच जण इथे चुका करतात. कणकेचे दिवे किती बनवावे हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर बघा, तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा अशा प्रमाणामध्ये अशा पटीमध्ये कणकेचे दिवे बनवू शकता. ते एकमुखी दिवे बनवायचे असतात आणि यामध्ये तूप घालायचं असतं, फुलवात लावायची असते आणि त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं असतं. कारण बघा, मनुष्याला तेलाच्या दिव्याने आणि लांब वातीने ओवाळायचं असतं व देवांना फुलवातीने आणि तुपाने ओवाळ ओवाळायचं असतं. बरेच जण बघा व्हिडिओ वगैरे सुद्धा बनवतात किंवा घरी पण पूजा करतात, तर जो आपण देवासमोर तेलाचा दिवा लावतो तोच उचलतात आणि त्यानेच ओवाळतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. देवांना कधीच तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नाही आणि माणसांना कधीच तुपाच्या दिव्याने ओवाळायचं नाही. म्हणजे हे आमच्याकडे तरी आहे. अगदी माझ्या लहानपणापासून आजी, पणजी, मावशी, काकी, मामी सगळ्यांना मी हे नियम पालन करताना किंवा या गोष्टी आवर्जून पाळताना बघितलेलं आहे. त्यामुळे तुमच्याकडे हा नियम असेल तर नक्कीच याचं पालन करा. बाकी बघा ज्याच्या त्याच्या गोष्टी असतात, पण देवांना कधीच तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नाही. भले तुम्ही एक फुलवात लावा, थोडंसं तूप टाका, पण तुपाच्या दिव्यानेच देवांना ओवाळायचं असतं.
आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे श्रावणाच्या पहिल्या दिवशी
या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. नमस्कार.